हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुनील बाबर यांचे चिरंजीव रियांश याचा वाढदिवस आज पंढरीत अनोख्या सेवाभावी उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात येणाऱ्या अनाठायी खर्चास फाटा देत गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात निराधार आश्रितांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी समाजसेवक विजय अभंगराव, संजय ननवरे, युवा उद्योजक लखन माने, समाज कल्याण अधिकारी सटवाजी बाबर, महादेव बनसोडे, हर्षदा आधटराव, पिनूभाऊ आधटराव, संतोष माने, मनीष माने, समाजसेविका अमृता माने, ग्रामपंचायत सदस्य सुविधा ठोकळे, ज्योती माने, श्रद्धा बाबर, सुमित्रा माने, साक्षी गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी येथील निराधार आश्रितांना पाहून रियांश बाबर याच्या मातोश्री भावूक झाल्याचे दिसून आले.
आज मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर या ठिकाणी आमचे मित्र सुनील उर्फ सोनू बाबर यांच्या चिरंजीवाचा तिसरा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने प्रथम त्या बाळास मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी येथे आज या ठिकाणी जो मिष्टान्न भोजनाचा उपक्रम राबवला आहे त्याबद्दल त्यांचं मी आपल्या तालुक्याचे आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांच्यातर्फे यांच्यामार्फत मी त्यांचं सर्व परिवारांचे आभार मानतो आणि खरोखरच ही कौतुकाची बाब आहे, कारण की आपण आज बघतो या ठिकाणी काय चाललं, प्रत्येक ठिकाणी आज वाढदिवस अनाठायी खर्च केला जातो, कुठेही पैसे उधळले जातात, तर तो खर्च टाळून आज जे आज आपले सर्व पाठीमागं वडीलधारी मंडळी सगळे, तर हे बेघर लोक सगळे, तर त्यांच्यासाठी आज हे मिष्टान्न भोजन ठेवलं आहे, म्हणजे खरोखरच पुण्याचं काम आहे. आणि मी तर सर्वांना यांच्या बाबर परिवारातर्फे सर्वांना मेसेज पाठवतो की खरोखर असाच उपक्रम जर सर्वांनी राबवला तर या आपल्या देशात एकही माणूस उपाशी राहणार नाही. त्याबद्दल मी बाबर परिवारांचे आणि त्यांच्या त्या मुलाचे मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम करीत असताना माझे मित्र विजय अभंगराव, लखन माने, महादेव माने, हर्षद आदटराव, पिनू आदटराव, संतोष माने, सूरज ननवरे आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचे परिवाराचे भगिनी हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याबद्दल सर्व परिवाराचे मी आमदार समाधानदादा आवताडे यांच्यातर्फे अभिनंदन करतो.